या ना या. हां.
आठवले सर, आप मुलाकात करी है सर आपने, क्या कहना चाहेंगे सर?
हां हां हां, नवनीत राणा यांची आणि रवी राणा यांची आपण भेट घेतलेली आहे. ते कालच जेलमध्ये सुटल्यानंतर इथं आलेले आहेत. त्यांनी माननीय स्पीकर ओम बिर्ला यांची भेट घेतलेली आहे. अमित शहा साहेब यांचीसुद्धा ते भेट घेणार आहेत. आणि त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय अत्यंत भयंकर अशा पद्धतीचा अन्याय आहे. लोकशाहीमध्ये कुणाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्या दोघांनी सांगितलं होतं की आम्हाला हनुमान चालिसा जी आहे ती मातोश्रीसमोर यासाठी वाचायची आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न सुटावेत अशा उद्देशाने आमची ती भूमिका होती. आणि अशा पद्धतीची भूमिका ती असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांनी त्यांना अडवणं हे आम्ही समजू शकतो, पण त्यांना ते जेलमध्ये टाकणं, त्या जेलमध्ये त्यांच्यावर अन्याय होणं, त्यांना 5-5 6-6 त्या ठिकाणी बसवणं, फॅन त्या ठिकाणी चालू न ठेवणं, अशा पद्धतीचा जो पोलिसांचा जो अन्याय आहे हा अन्याय अत्यंत महाभयंकर असा अन्याय आहे. आणि त्यांच्या अमरावतीच्या घरावर दगडफेक करण्यात आली, खारच्या घरावर दगडफेक करण्यात आली, खारच्या घराला नोटीस पाठवलं, ती जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग बिल्डरनी बांधलेली आहे आणि त्या ठिकाणी एक फ्लॅट त्यांनी तो विकत घेतलेला आहे. त्यामुळे त्याचं मोजमाप करणं वगैरे अशा पद्धतीची सूडबुद्धी जी आहे ही मुंबई महानगरपालिकेची अत्यंत चुकीची आहे. या कुटुंबावर, या दोघांवर मोठा अन्याय झालेला आहे. नवनीत राणा या निवडून आलेल्या सांसद आहेत, खासदार आहेत आणि त्यांच्यावर अशा पद्धतीचा सूड उगवणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्या नवनीत राणा आमच्या दलित समाजाचे आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्याला दाद मिळाली पाहिजे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या घटनेचा मी निषेध करतो. त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो, आणि ज्या पोलिसांनी अशा पद्धतीचा अन्याय केलेला आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि राजद्रोहाच्या गुन्ह्याचा काही संबंधच येत नाही, कारण त्यांनी कुठलं आंदोलन केलेलं नाही आहे, फक्त आंदोलनाची घोषणा केलेली होती आणि राजद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये त्यांना आतमध्ये टाकणं ही बाब अत्यंत चुकीची आहे, लोकशाहीला कलंक लावणारी अशा पद्धतीची आहे. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो आणि या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
ठीक आहे.
ठाकरे सरकार सूडबुद्धीने वागते असं तुमचं म्हणणं आहे का?
ठाकरे सरकार सूडबुद्धीनं वागलेलं आहे, ठाकरे सरकार सूडबुद्धीनं वागत आहे आणि सत्ता हातामध्ये आलेली असल्यामुळं त्यांच्या मनामध्ये अशा पद्धतीचं मोठं पाप आहे आणि त्या पापापोटी त्यांनी अशा पद्धतीचा अन्याय केलेला आहे. त्या अन्यायाचा प्रतिकार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रिपब्लिकन पक्ष या दोघांच्या पाठीशी उभा आहे.
उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी सरकारला काय म्हणू इच्छिता?
आता महाविकास आघाडी, माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आहे. या सरकारला माज चढलेला आहे. या सरकारमध्ये अशा पद्धतीनं कायदा हातामध्ये घेण्याच्या संबंधामध्ये चढावडा लागलेली आहे आणि अशा पद्धतीनं अन्याय करणं हे लोकशाहीमध्ये अत्यंत चुकीचं आहे. आम्ही आंदोलन केलेली आहेत. मुख्यमंत्र्यांच्या घरावर आंदोलन करण्याची भूमिका आम्ही मांडलेली आहे आणि आम्हाला अनेक वेळेला काय अंतरावर अडवलेलं आहे, पोलिसांनी समजावून सांगितलेलं आहे आणि आम्ही तिथून आंदोलन करून मग परत आलेलो आहोत. त्यामुळे अशा पद्धतीचा राजद्रोहाचा गुन्हा जो आहे ही फार मोठी सूडबुद्धी आहे आणि सूडबुद्धीतून अशा पद्धतीचा अन्याय झालेला आहे. त्यामुळं या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि या दोघांना न्याय मिळालाच पाहिजे, अशा पद्धतीची आपली भूमिका आहे आणि त्यासाठी आपण नक्कीच आवाज उठवणार आहोत.
ठीक.
ठीक. आकाश सर, हिंदी में आज मुलाकात करी आपने, क्या कहना चाहेंगे?
ही बूम कुणाचं आहे? जीचा. जी जी.
कर लेने दो ना, एक मिनट रुकिए,
हाँ, जो
कर
क्या कहना चाहेंगे सर?
हाँ, मतलब हमारी लोकसभा की मेंबर नवनीत राणा और उनके भी मिस्टर जो विधायक है बडनेरा से रवि राणा जी, तो दोनों के साथ मैंने बात की है. तो 14 दिन जेल में रहकर वो आए हैं और मतलब 14 दिन तक उनके ऊपर भारी अन्याय हुआ था. मतलब पुलिस ने उनके ऊपर ज़्यादती की थी, उनको मेडिकल ट्रीटमेंट के लिए जाने नहीं दिया था, उनको मतलब सही ढंग से मतलब उनके साथ बर्ताव नहीं किया गया था. और राजद्रोह का जो गुनाह है, ये राजद्रोह का गुनाह लगाना ये बहुत बड़ा गलत था. राजद्रोह का गुनाह का कैसा हो सकता है? मतलब वहाँ वो मातोश्री के पास नहीं गए हैं, खाली उन्होंने आंदोलन अनाउंस किया था कि भाई मातोश्री के सामने हनुमान चालीसा पढ़ेगी और इतने में राजद्रोह का गुनाह लगाना ये बहुत बड़ा अन्याय है. ये सत्ता का दुरुपयोग है, ये सत्ता की मस्ती है और इस सरकार का मैं निषेध करता हूँ, मुंबई पुलिस का निषेध करता हूँ और इसकी पूरी जांच होनी चाहिए, इसी तरह की हमारी मांग है. और आज ये दोनों के साथ मेरी बातचीत हुई और उन्होंने उनके ऊपर कैसा अन्याय हुआ है इसकी जानकारी मुझे दे दी है. ज़रूर मैं इसके संबंध में आवाज़ उठाऊंगा और इनको न्याय मिलना ही चाहिए. और हमारी नवनीत राणा जी हमारी समाज के, दलित समाज की है और दलित समाज के सांसद महिला पर इसी तरह का अन्याय करना ये बहुत बड़ी गंभीर बात है और इसकी पूरी जांच होनी चाहिए. इसी तरह की मेरी मांग है. महाराष्ट्र सरकार का और मुंबई पुलिस का मैं धिक्कार करता हूं और इसी तरह का अन्याय किस पर भी नहीं होना चाहिए.
आगे किस तरह से फर्दर लड़ाई करेंगे, क्या बात?
अभी आगे तो लड़ाई करेंगे. अगर शिव सैनिक अगर इनके घर पर आते हैं तो मेरे रिपब्लिकन पार्टी के सैनिक भी मतलब वहाँ से जाएंगे और इनका प्रोटेक्शन करेंगे. मतलब ऐसा अगर बाद में अगर होता है तो रिपब्लिकन पार्टी ये दोनों के साथ है, इनको प्रोटेक्शन देने का काम हमारी पार्टी का करेगी.
Thank you sir.
Thank you.
Ma'am, आप क्या कहना चाहेंगे?
ठीक आहे, एक मिनिट हा.
चलो, ये।
हा.